भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची 133वी जयंती विसरवाडी येथील पंचशील नवयुवक मंडळ आणि गावकऱ्यांनी अतिउत्साहात साजरी केली. यावेळी येथील समाज मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन प्रतिष्ठित व्यापारी विजय अग्रवाल, कमलसिंग राजपूत, गुड्डू सेठ अग्रवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, शिवसेनेचे देवका पाडवी, उपसरपंच आशिष अग्रवाल, अर्जुन गावित, प्राध्यापक दिलीप माळी, अर्जुन कुंभार, अध्यक्ष रमेश बिराडे, संजय वाणी, भरत अहिरे, नथ्थू जाधव, समीर पठाण, प्रमोद वाघ, इरफान पठाण, राकेश बिराडे, प्रदीप वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. बौद्ध वंदना भरत अहिरे यांनी सांगितले. यानंतर समाज मंदिरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक बँड वाजाच्या गजरात संपूर्ण गावातून फटाक्याच्या आतिषबाजी करून अतिउत्सवात काढण्यात आली. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीमरायच्या जयघोषाने विसरवाडी दणाणली होती. या कार्यक्रमात सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी सहभाग घेतल्याने जातीय सलोखा दिसून आला होता. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली होती. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या टीमने चोख बंदोबस्त ठेवला होता. Sanjay Wani, Navapur live news, Visarwadi.